चला, बऱ्याच वर्षांनी महागाई वाढली काहीतरी.
हा, आता बऱ्याच वर्षांनी सांग, 15 वर्षांनी.
हा, 15 वर्ष 10 रुपयालाच वडापाव होता.
असं दे तू.
काकांनी फायनली 15 रुपये वडापाव केलेला आहे.
आता महागाई म्हणजे
चला, मुंबईत अहो 25 रुपये, त्यात काय एवढा. चला सुरुवात करा देवा.
हा.
आणि सकाळी किती ते किती आपल्याकडे खोबऱ्याची चटणी असते?
9:30 पर्यंत.
9:30 पर्यंत असते, पण ती राहतच नाही 9:30 पर्यंत, 9च्या आतच संपते. आणि काकांचा वडापाव खूप फेमस आहे फोंड्यात. बस डेपोच्या परफेक्ट समोर गाडी आहे. कधी आला तर नक्की थांबून एकदा वडापावची चव घ्या. न्याहारी करू घ्यावा. नमस्कार, मी अनिकेत रासम, Goshta Kokanatli चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सकाळ सकाळ फोंड्यातून स्वागत आहे. कुठेही जा, सगळ्यात आधी पोटपूजा खूप महत्त्वाची. ती झाली की आपण दिवसभर आपल्या कामाला मोकळे. सो असे काय म्हणतात, गरम गरम खुसखुशीत झणझणीत 2 वडापाव खाल्लेत. आणि आता चाललोय मी घोणसरीच्या बोळातून वर बाईच्या वाटल्यात. तिथे आपल्याला 2 कामासाठी ताया येणार आहेत, ज्या लास्ट टाइम आपल्याला लावणीसाठी आलेल्या यावर्षी. आणि आई पप्पांना जरा माझ्याकडून मदत म्हणून मी त्यांना सांगितलंय की तुम्ही जरा आमका मत्ती घ्यावा. सो त्यांका आणूक जात आहे. आता त्या मदत म्हणजे काय, तर नडणीसाठी येणार आहेत. म्हणजे आता गणपती बाप्पा येतात, त्याआधी जरा मोकळा होऊया. सो आजच्या दिवसात आपली नडणी संपेल या वर्षीची. नडणी म्हणजे जे शेतातलं एक्स्ट्रा रान वाढतं, जे आपल्याला गरजेचं नाही, ते सगळं काढून टाकावं लागतं. सो त्यांना आणायला चाललोय, त्यांना संध्याकाळी सोडायला पण जाणार. सगळ्यात आधी त्यांना घेऊन येऊया, मग त्यांना आपल्या शेतात सोडूया. सोबत पप्पा आणि आई असतील आणि बाकी आपण बाहेरची कामं बघूया. उद्या आपल्या घराची रंगरंगोटीचं काम आहे, पाण्याची टाकी लावायची, सिमेंटची शीट लावायची. खर्च हा बराच, पण ठीक आहे, चालायचंच. काय मस्त वडे होते यार, एकदा नक्की ट्राय करा बोगल्यांचे वडे. तुझ्या माझ्यात व्यापारी कोण?
मी.
मग कुणाकडे असायला पाहिजे?
तुझ्याकडे बाहेर बाहेर.
आता गणपती आहे मेल्या, मी तुझ्याकडेच आशा करणार.
हा, ये ना.
बाकी पानांचा भाव काय सध्या?
50 रुपये शेकडा.
50 रुपये शेकडा. कधीच आहे मला खाला काय?
आला.
कुठं आहे तो हा माल?
निपाणी. निपाणी.
निपाणीवरून. आपण का नाही असं सगळं करत?
आपल्याकडे नाही होत ते. आपल्याकडे काळी होतात पानं.
हा, असं पण आहे.
आपली इथे लावलेली आहेत, बरेचसे लावले, ते काळी होतात, ते खात नाही काळी.
बरं, तुझ्याकडे बघितलंय का म्हाताऱ्या माणसांची लय आठवण येतात, आणि दीप्तीच जास्त पानं खायची ना. फायनली बऱ्याच वेळा नेले बाबा. मी म्हटलं आता येतच नाही की काय. तर आपल्याकडे आलेल्या ताईंनी कामाला सुरुवात केली. ही एक लांबलचक फाळी तेवढीच राहिली आहे आणि खाली एक बारका कोपरा आहे. पप्पा वरती गेले का कुठे गेले माहीत नाही, पण सामान ठेवून गेले तर. तर मी जाते घरात. साहिल बाईंकडे गेलो, त्याच्या मम्मीने केलेला करंजा. सो करंजा मी तर खात नाही, पण पप्पांना आवडतात, म्हणून मग घेतलं त्याच्याकडून. आता घराकडे जाऊया जरा. आणि घराकडे काय चाललं आता आपण बघूया. निमारीला बाबा सात निमार राहू दिवसभर, माझ्या माणसांना काम करून दे. तर आजच्या दिवसाचं प्रयोजन इतकं काही खास नाही आहे. साहिलभाई आता बकरे सोडायला चाललेत. सो त्याला म्हटलं तू किती वाजून फ्री होशील, तर बोललो 12.
आई पप्पा वरती येतील, मी आजी खालती थांबू, त्यानंतर मी पण नंतर वर येईन वाड्याकडे म्हणजे शेतात. आणि नागेशभाईंकडे जाऊन यायचं आहे. त्यानंतर साहिलच्या बकऱ्यांसाठी जो सुका चारा पाहिजे तो आपल्याला नाथ गोट फार्ममधून घेऊन यायचा आहे सावंत सरांकडून. ती एक 50 किलोची गोणी आणायची आहे. जाम जड असते, 50 किलो म्हणतात पण मे बी जास्त असेल. आणि त्यानंतर मग दुपारचं जेवण आपल्या माणसांसाठी, मग परत काम. आज कामीच काम आहे, गजब जबरदस्ती आहे. आई काय हवं तुला? असे पाहिजे, असं केलं की बरं वाटतं. करतो पगार ठेवलंस ना बाका. नाही न्यारीसाठी केलं ना चपाती हो. भाजी कसली आई?
घेवडा.
घेवड्याची भाजी आहे.
घेवडा परत दिली.
पण चिनूला आवडते का घेवड्याची भाजी?
आवडते.
बघता चपाती. तर आता आईला कांदे बिंदे कापून दिले जेवणाच्या तयारीसाठी आणि आई न्यारी घेऊन चहा घेऊन तिकडे वाड्याकडे जाईल. पप्पा जरा ग्रामपंचायतीत गेलेत आणि मी आता चाललोय वरच्या वाडीत. आपली जी आर्य आहे नाग्याची बहीण म्हणजे आपली बहीण, तिचा आज वाढदिवस आहे. सो जरा त्यांना भेटतो, विश करतो आणि मग परत इकडे येतो. बाकी आमच्या गावच्या रस्त्यांची चाळण झाली हा आता, पण हरकत नाही, आणि 4-5 वर्षात तरी नक्की होईल. पहिले काय रस्ते होते सुळसुळीत, झाले खराब आता ते. थोडा निसर्ग हीच कामं राहिली ना माझ्या आयुष्यात आता, ती पण पूर्ण करून घेतलास. किती दबायो तू? हा, किती चौक 12? किती चौक 12? अगो पाडे, किती चौक 12? जाऊ दे, पुढच्या वर्षी सांग. अरे तुला वाढदिवसाच्या आमच्या सगळ्यांकडून लाख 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 3 लाख शुभेच्छा. 4 लाख व्हायला अजून 12,000 सबस्क्रायबर बाकी आहेत, नाही तर 4 लाख दिले असत्या. हा, सगळ्यांना सांग माझ्या बर्थडे निमित्त चॅनलला सबस्क्राईब करा. सांग, बोल ना, माझ्या बर्थडे निमित्त चॅनलला सबस्क्राईब करा. काय यार, काय बोलत पण नाही शी. आज 3 तारीख आहे, 3 लक्षात ठेव. तुझ्याकडे दिवस आहेत फक्त 3.
3 पण नाही, 2 दिवस.
काल मेल्याने एवढी जागरण केलं असतं, त्याच्याबदली काम करशात तर.
बाई इकडे मांडावर जायचा नव्हता.
मग आता करा, सुरुवात करा कामाक.
झाली सुरुवात. आता मी नेरे खाऊ गेलोय, आता नेरे खायला परत कामात.
मेथीची भाजी, भाकरी.
तुला कोणी जेवण बनवायला शिकवलं तुला?
आई नाही.
का तू स्वतःच बघून शिकली?
आई.
बरेच जण सांगतात मी माझा माझा बघून शिकलोय.
आई.
कालची जी मिरचीची रेसिपी होती ना भाई, 5 स्टार, 1 नंबर. शिकव हा श्वेताला, भारी झाली मेथीची भाजी सकाळ सकाळ.
मी ना.
नागेशकडून निघालेलो, शाळेच्या इथे थांबलो कारण पाऊस आलेला जोरात आणि बऱ्याच टायमानंतर असं शाळेत येऊन जुन्या आठवणी ताज्या गेल्या. असं वाटत होते जाऊन त्यांच्या पोरांमध्ये बसावं, पण म्हटलं जाऊ दे, डिस्टर्ब नको, शिकतायत तर. एखाद दिवस आपण फक्त शाळेवर ब्लॉग बनवायचा काही कमेंट करून नक्की सांगा. सगळ्यांना घेऊन येते शाळेत, पत्या, मी, साहिल, श्वेता सगळ्यांना आणते. काय तर वाईट बरं केलेला गोड म्हणून जेवा. ताई तुला किती मुलं?
भात घेतो, डाळ भांडे घालू वाडकी आहे
दोन मुलगी आणि एक मुलगी.
हा, कितीला आहेत?
मोठा मुलगा चौथीला आहे.
अच्छा, आणि या ताईला?
3.
अरे तुम्ही काय कॉम्पिटिशन वर आहात की काय? <laughs> जेवा जेवा. बोल एकदा. He is on dieting.
ये on dieting.
He is on dieting bro.
ये और डायटिंग करो
Bro करो ना bro.
Bro. हाँ
Okay, had you lunch? Had you lunch?
काय idea Idea light all good.
Had you lunch? All good? Okay, bye bye.
Okay, bye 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 bye.
Take care.
Take care.
Don't miss me.
Don't miss me.
I am hungry now.
I'm now hungry now.
Okay.
दोन दोन दोन.
तर मंडळी आपल्याकडे आलेल्या ताई वगैरे आता जेवल्यात आणि मिलिंदच्या मम्मीच्या घरी आराम करायला गेलेत. आता मी राहिलो, आजी राहिली आणि आई राहिली. सो आता आई ते आमच्या जेवणाची तयारी करते. आता आम्ही जेवणार आणि त्यानंतर गणपती बाप्पा येतात. सो थोडासे घराचं रंगरंगोटी आहे, टाकी बसवायची आहे आणि ह्या ज्या फळ्या आहेत इथे सिमेंट शीट टाकायची आहे, कारण नवीन घर बांधायला वेळ लागेल. मी लास्ट व्हिडिओत सांगितलेलं. सो आता जे आहे त्यात जरा खिडूक मिडूक करून आम्ही करतोय. सो साहिल आणि मी जाऊ फोंड्यात आणि सामान घेऊन येऊ, म्हणजे उद्या सकाळी आपल्याला त्या कामाची सुरुवात करता येईल. उद्याचा दिवस आपला फुकट जाणार नाही. तर आमच्याकडे 2 दिवस पाणी इला नाही, त्यामुळे घरातलं पाणी सगळं संपलं आहे. जायचं होतं फोंड्याला, पण आईला भांड्यांची काळजी सतावत होती, कारण परत संध्याकाळच्या जेवणासाठी काय करेल. सो पप्पा आणि त्या आई गेलेत नडायला. आईला म्हटलं चल आपण व्हाळावर जाऊ भांडी घासायला. सो आता आईला जरा मदत म्हणून पटकन व्हाळाच्या पाण्यात भांडी घासून घेतो. उत्तर जरा डेंजर आहे बुळबुळीत. मित्रांनो, ही आहे आमची स्वतःची विहीर, पण आम्ही कधीच वापरत नाही हिला. साफसूफ करायची आहे, जरा स्वच्छ करायची आहे, त्यानंतर कदाचित वापरायला घेऊ, मोटर बिटर घालून प्यायचं पाणी. आणि विहिरीच्याच बाजूला व्हाळ आहे. या माडक आमच्या आजोबांनी जगवलेलं लहानपणी, म्हणजे आम्ही लहान असताना तो पण लहान होतो. माझा आणि त्याचं सेम असेल, पण काय धरला नाही बिचारा. आणि एवढी भांडी माका घासूची आहेत, तर जरा एवढी भांडी उडवते पटकन. साहिल भाईंनी फसवला, फोंड्यात जायचा होता, सोबतीला कोणतरी पाहिजे होता, पण तो काय आलाच नाही. हे दोन्ही दोघांनी उडी मारली नाही. तर आता वाड्याकडे जायचंय चाय घेऊन आपल्या मंडळींना, कामगारांना. आणि आजी आणि मी हाय चाय खात आहो. आजी मला जुन्या पुराण्या गोष्टी सांगते. हा, लोकांबरोबर तिने कसा वावर केला, तिने काय काय सांभाळलं, तिने कसा संसार केला.
हो.
सो आज की चाय विथ आजी. या ये काय काय का मारलं ते का?
दात कोणाकत?
मारलं मारलं काय? चावलो तुका? खय चावलो?
दात कोणाकत?
खय चावलो?
गिमीवर गेली त्यावर चावली बघ
बापरे.
रका तिला.
कालन करून का हा काकी? हा तर आता आई आणि मी वाड्याकडे येलो. ह्या सगळ्या पप्पांनी आणि आईने मिळून नडलेला आणि हे संपूर्ण वाडा कोलम आहे. सावकाश चाय घेऊन आलोय. आपली मंडळी इकडे काम करतात. धुक्या लागला. एका फ्रेम मध्ये धुकं भेटतंय. वाफ आली वाफ. केवढा रे ऊस झाला साहिलचा. माझ्या हाईटला येला, आमचा मागचा. सो मंडळी हार्डवेअर मध्ये आलोय कलर घ्यायला आणि तेजस दादा रासम मुंबईवरून एक्सपोर्ट नाही इम्पोर्ट. गर्दी गर्दी हा. सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि इथे श्वेता सकाळ सकाळ अथांग परिश्रम करून घावणे काढते. हे जे सक्सेसफुल आहेत आणि हे पोस्टमॉर्टम झालेले आहेत.
हा, कारण का आमचा भिड्याचा तवा बऱ्याच दिवसांनी आम्ही काढला.
आणि हे बिडा आम्हाला, अरे यार हा, तर मी म्हणतो हे जे बिडं आहे ना हे आम्हाला भटवाडीतल्या काकींनी दिलेलं. आणि thank you काकी, तुम्ही दिलेली आठवण आम्ही अजून पण सांभाळली आणि याच्या पुढेही सांभाळू. आणि खूप छान आहे. आता आता श्वेता शिकली आहे बऱ्याच गावण्यांचा पोस्टमॉर्टम केल्यानंतर.
एक्सक्यूज मी, येतं पण ती बऱ्याच दिवसांनी वापरल्यामुळे तशी असे करतो जसे खाल्लेच नाही आहेत घावणे.
तू भारीच करते, भडकली, सॉरी सॉरी.
चल चल, जा जा, खायचं नाही मी आणि त्याच्यातच खाणार.
आणि इथे चटणी पण गेली. काय ती चटणी.
तो इथे पसारा दाखव.
तर वाजले सकाळचे 11 आणि धो धो पाऊस आहे. पाऊस काही थांबायचं नाव घेत नाही. सगळ्या चाकरमान्यांनी येताना एक छत्री एक्स्ट्रा घेऊन यावा आणि आणलंच तर मोठी छत्री आणा. बाकी आम्ही तेजस भाई आणि मी चाललोय मांडावर डेकोरेशन करायला. साहिल भाई पुढे पोचलेत, पप्पा पुढे गेलेत, आम्हीच पाठसून जात आहोत. चला गणपती बाप्पा.
मोरया. तर मित्रांनो, आपण मानघराच्या रस्त्यावर पोहोचलोय. हा आहे कोटा, म्हणजे इथे राशनचे तांदूळ मिळतात, म्हणून पूर्वीचे लोक याला कोटा म्हणायचे. आणि हा जुना बस स्टॉप होता. महाराजांची छान मूर्ती आहे, शिवाजी चौक म्हणतात इथे. आणि इथे आमचा आजीच्या सख्या बहिणीचा मुलगा श्यामा काका, जो हल्ली परुळेकर या नावाने फेमस झालाय. नमस्कार. लाजता हा लाजता, गरम गरम वडे. ए तर साईचं म्हणणं एकत्र खाल्ल्याने प्रेम वाढतं.
हा ना.
तुला यावर काय बोलायचंय?
नाही, आता फक्त खायचंय.
<laughs> चला गरम गरम वडे खाऊ घेऊ. तर हे डेकोरेशनचं सामान आहे, हार करतो आहे, तेजसच्या पप्पांनी आणलंय आणि आपल्याला इथे डेकोर करायचं आहे. ही आपली मंडपी आहे. बाकी ते कौंडाळ बिवंडाळ गणपतीच्या दिवशी, नाही तर आदल्या दिवशी, आदल्या दिवशी उद्या आहे ना.
आदल्या दिवशी, आदल्या दिवशी.
दाढ सुधली का रे?
माझा झाला.
असं वाटतंय.
है ना? कशाला मारला एवढं त्याला?
तर मी पायावर मारला पाहिजे, दाढीला कसं काय लागलं?
बरं ठीक आहे, चला कामाला सुरुवात करूया. तर मी फोंड्यात गेलेलो सिमेंट आणायला, तोपर्यंत ह्यांनी ह्यांच्या डोक्याने हे काहीतरी मस्त केलंय, मला आवडलंय.
एका कलरचे नको बोलतायत ते जवळ नको.
माझं डोकं आहे तुमचं, एक नंबर हा,
ती त्या कॉर्नर, त्या कॉर्नर, कॉर्नर लाव ना तो.
मस्त वाटतंय. लाइटिंग सोडली तर अजून भारी वाटेल ना. खरंच काका.
तुझी पण गोल फिरवायची माझा विचार आहे.
हे बघ तेजस परत तुझ्या माझं करायला लागले बघ, ते बघ.
तुझी
तेजस तुला काय बोलायचं यावर?
येस, मला ना काम करायचंय.
तर आता तेजस भाई इकडे बाकीच्या जाळ्या कापतायत, आम्ही ह्या जाळ्या आता इथे ठोकणार आहोत, मी आणि साहिल मिळून. मंडपी छान झाली आहे, एक लाईट आउट झाली आहे, ही वाली खराब झाली, बाकीच्या लाईटिंग्स तशाच आहेत. आता थोडंसं काम करूया. ए भाई, याला सगळ्याला पूर्ण होणार ते ठोकतोय ते, नाही नंतर पण काढायला लपडा होईल.
हा, पूर्ण पूर्ण. हो, नाही नाही, पूर्ण.
आणि खूप भूक लागली, सगळे उपाशी आहोत. मी फोंड्यात गेलेलो पण ट्रॅफिक इतकं होतं की काहीच खायला घ्यायला जमलं नाही. मला वाटलं घरून डबा वगैरे पाठवेल त्याच्याशी मम्मी, पण त्या पण जरा बिझी आहेत. सो
पाठवायला प्रॉब्लेम नव्हता, पण आणणार कोण?
हां ते पण आहे. माझी आई पण पाठवत होती, पण आता आणणार कोण हाच प्रॉब्लेम.
हो रे.
अजून छान दिसेल.
पण तुम्ही ते हे सोडणार ना काहीतरी
त्या माळा सोडणार ना आपण, भरपूर लाइटिंग आहे आपल्याकडे अजून.
माळ वाटत नाही सोडायचं.
त्याच्यावर एक काम करूया, ह्याच्या मंडपीच्या वर आपण लाइटिंग टाकूया. कुठली वाली माहितीये का? तर म्हणजे आजच्या भागात एवढंच. म्हणजे काल परवापासून आपण ब्लॉग करतोय, थोडं थोडं शूट करून एक ब्लॉग रेडी केलाय. I hope तुम्हाला हा संपूर्ण व्हिडिओ आवडला असेल. आता गणपती बाप्पाचे आगमन होते, उद्या हरतालिका आहे. उद्या आमची काय म्हणतात इलेक्ट्रिशियनचं लाईटिंगचं जे काही काम आहे ते उद्या फायनल करून उद्या आपलं डेकोरेशन कंप्लीट होईल. आणि उद्या आपण आपल्या बाप्पाला पण बघायला जाणार आहोत. इथेच सुतार शाळा आहे जिथे गणपती बाप्पा म्हणजे सॉरी इथे चित्रशाळा आहे, सुतार शाळा आहेच पण तिथे चित्रशाळा आहे. सो चित्रशाळेत जाऊन आपण गणपती बाप्पाची मूर्ती बघून येणार आहे आपली. आणि लवकरच आता साखरमानी उद्या परवा हजेरी लावतलेच. सो सगळ्यांना गणेशोत्सवाच्या इन ॲडव्हान्स हार्दिक शुभेच्छा.
प्रवास करताय, लांबचा प्रवास करताय, स्वतःची काळजी घ्या, गर्दी भरपूर आहे. सो सगळ्या गोष्टी सांभाळा आणि खूप आनंदात सण साजरा करा सगळ्यांसोबत. आणि गणपती बाप्पा तुम्हाला सगळ्यांना खूप उदंड आयुष्य द्यावा आणि तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करो, हीच बाप्पाकडे प्रार्थना. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा कसा होता. चॅनल नाही असेल तर काय करायचं पडेल त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, लिंक शेअर करा विसरू नका. बाकी भेटू उद्याच्या भागात, तो पण टाटा बाय, टेक केअर, काळजी घ्यावा, सोयीन राहा.
सोयन रवा.
गणपती बाप्पा मोरया.